सारंगखेडा येथील तापी पुलावरून उडी घेतलेल्या पहिल्या व्यक्तीस जिवंत पकडण्यात सारंगखेडा पोलिसांना यश. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सारंगखेडा येथील तापी पुलावरून उडी मारून नेहमी आत्महत्या केलेल्या बातम्या आपण नेहमी पाहत व ऐकत असतो. मात्र दिनांक 9 जून रोजी 9:30 वाजेच्या सुमारास बोराडे येथील रहिवासी सीताराम आत्माराम भील, वय 32 वर्ष, या इसमाने आत्महत्या करण्यासाठी सारंगखेडा येथील तापी पुलावरून उडी घेतली. याची माहिती सारंगखेडा पोलिसांना मिळताच त्यांनी टाकरखेडा परिसरात मासेमारी करणाऱ्या युवकांशी त्वरित संपर्क साधत सीताराम भील याला नदीपात्रातून जिवंत काढण्यात सारंगखेडा पोलिसांना यश आले. यावेळी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वेळू जाधव, ASI Akhil Pathan, PC Deepak Patil, police constable Yogesh Bhadane, सेवानिवृत्ती ASI Girdhar Malche, home guard Madhukar Kuwar, LSC Raksha Padvi यांच्या या कार्याबद्दल सारंगखेडा पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सीताराम आत्माराम भील हे आपल्या घरातील काही कारणास्तव संतप्त मध्ये रिक्षाने सारंगखेडा येथे येऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती सारंगखेडा पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. सध्या सारंगखेडा येथील तापी पुलावरून आत्महत्येचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत होत आहे. हा आत्महत्येचा प्रकार केव्हा व कसा थांबणार, याकडे संबंधित विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे, असे नागरिकांकडून म्हटले जात आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोईसोबत वसीम पठाण, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.